नमस्कार मित्रांनो, तर लाडके बहीणची काय नवीन अपडेट आलेली आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडके बहीण, सर्वांना वाटत होतं की लाडकी बहीणची काही नवीन अपडेट येणार आहे आणि EKYC सुरू होणार आहे. त्यासाठी सर्वजण हे माझे लाडके मुख्यमंत्री योजना ही वेबसाईट बघत होते. आता आम्ही तुमच्यासमोर वेबसाईट घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की काय प्रकारे अपडेट आहे आणि सर्वांना एकच अपडेट पाहिजे होता की लाडकी बहीणची EKYC सुरू झाली पाहिजे. त्याबद्दल आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तर आता जसं पाहिलं तर आपण ह्या फोटोवर आल्या होतं, तर यामध्ये तुम्हाला बघता येते की कशा प्रकारे राज्यातील महिला आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांचं आरोग्य आणि पोषकमध्ये सुधारणा करणे, कुटुंबाची निर्णायक भूमिका मजबूत होण्यासाठी महिलांना हे 1500 रुपये दिले जातात. आपण इथं बघू शकता, राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. यासाठी राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोट परिस्थिती आणि नियंत्रण यासारखे सर्वांना मिळणार आहे. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण, कमाल आणि वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत हा लाभ मिळणार आहे. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे असं सांगितलं गेलं आहे. आणि आपण इथं जर आले अर्जदाराची इथं लॉग इन आणि पासवर्ड मागितलं जाणार आहे. जर आपले लॉग इन आणि पासवर्ड नसेल तर आपण इथे जाऊन आपल्या मोबाईल नंबरने थ्रू लॉग इन करू शकतो. जर आपण विसरले असाल पासवर्ड आणि खाते विसरला असाल तरीसुद्धा आपण इथं लॉग इन करू शकतो. अशा प्रकारे हा नवीन अपडेट आलेला आहे आणि आतापर्यंत KYCचा अपडेट इथून गेलेला आहे. KYCचा अपडेट जेव्हा येईल तेव्हा आपल्याला समजणार आहे की इथून KYC कशा प्रकारे करायची आहे. जोपर्यंत KYCचे अपडेट येत नाही तोपर्यंत आपण आता यावर काही बोलू शकत नाही. जेव्हा आता KYCचे अपडेट सुरू होईल तेव्हा सर्वांनी लाडकी बहीणची KYC करणं हे आवश्यक ठरणार जाणार आहे.